घरपट्टी घरपट्टीविरोधात जनता आक्रमक झाली असून जनतेमधून मोठ्या प्रमाणात उठाव होत आहे महापालिका क्षेत्रात सुखसुविधा कोलमडलेल्या असताना भरमसाट घरपट्टी अयोग्य आहे ड वर्ग महापालिकेत एवढी भरमसाट घरपट्टीची वाढ नियमात बसते का याचा आढावा घेतला जाईल नागरिकांनी घरपट्टीच्या विरोधात तक्रारी मोठ्या प्रमाणात नोंद कराव्यात त्यानंतर महापालिकेच्या आयुक्तांच्या सोबत बैठक लावून याबाबत तोडगा काढला जाईल अशी माहिती माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर यांनी दिली मिरजमध्ये डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते सध्या मिरजमध्ये घरपट्टी वाढीव मोठा उठाव झाला उठा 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 काही संघटनांनी त्या भाग घेतला संघटनेचं आणि सगळ्या नागरिकांचं मत आहे की हे लिगल नाही आहे अनलिगल आहे ज्या नगरपालिकेनं जो प्रस्तावाने ज्याला नोटीस दिल्या गेल्या त्या पहिले त्यांना दोन हजार येत होतं तिथं आता बारा हजार यायला लागलं बारा हजार येत होतं तिथं त्याला चाळीस हजार यायला लागलं चाळीस हजार येत होतं तिथं त्या लाखाच्या संख्येमध्ये घरपट्टी यायला लागली हा ताळमेळ कसा लावला काय लावला ह्याचं काय अंदाज कुठंच काय सापडत नाही आहे आणि आता हे सगळ्यांच्याकडून हा हजा उठाव होतोय निश्चितच एक मिरजचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच मी यावर लक्ष दिलं मी आयुक्ताशी बोललो एकदा की आपण ह्याबद्दल काय निर्णय करणार ते म्हणजे तक्रार येऊ द्या तक्रारीनंतर आपण त्यावरती निर्णय करणार आहोत सगळ्यांना तक्रार देण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी काय कालावधी आहे त्यामुळे हे आकायन झाली नाही आहे पण वाटते लोकांना हे आकायन झालं तर पुढं काय करायचं त्यासाठी ह्याच्या मध्यस्थीस आपण राहू आपण एक तातडीनं ह्याची एक बैठक जे जे समजा ही तारीख संपली तुमची तक्रार द्यायची तारीख संपली त्या तारखेनंतर आपण ताबडतोब एक बैठक लावू आणि बैठकीमध्ये याचा निर्णय केला जाईल कारण हा जर अन्य असेल त्यांचं प्रिन्सिपल वेगळं होतं कुठली तर एजन्सी नेमली नाही आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी जे एजन्सी म्हणली ते ऐकून तुम्ही नोटीस दिल्या गेल्या त्या चुकीची झालेली नोटीस आहेत प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही आहे लोकांची तीव्र असंतोषपणा आहे आपली डगटात नगरपालिका आहे सुखसुविधा तिथं सगळ्या कोरमडलेल्या असाल मी प्रत्येकाला सांगितलं कसे ठीक करा साफ करा डेरेचं काम करा बाकीचे रस्ते अजून बाकी थोडेसे विस्तार भागात रस्ते बाकी आहेत हे करायचं आपल्याला तर ह्या दृष्टिकोनातून जर ड वर्गात असेल आणि द वर्गातल्या ह्या नगरपालिकेला महानगरपालिकेला एवढा आकार हा नेमात बसतो का तर तो विचार केला जाईल आणि एक मिटिंग टाकली जाईल आणि मिटिंग टाकून याचा निर्णय केला जाईल तोपर्यंत ज्यांना ज्याना तक्रार द्यायची आहे त्यांनी ताबडतोब तक्रार द्याव्या ह्या तक्रारी घेऊन आपण आयुक्ताबरोबर त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या बसून 아버지 절차 구름 내고